हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते. त्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला सांगते काय झालेलं माहिती आहे, जवळजवळ एक महिना झाला माझा फोन झालेला आहे खराब. तर सॅमसंगचा जो फोन होता तो खराब झालेला, त्याच्यामुळे मला ब्लॉग वगैरे शूट करता येत नव्हते. इवन मी रील्स पण बनवत नव्हते. तर इकडे बघा मुलं, तर मी रील्स पण नव्हते टाकत कारण मोबाईल खराब झाल्यामुळे त्याला टचच होत नव्हतं, त्याचा मदरबोर्ड खराब झालेला. तर मी तसाच एक महिना वापरला, त्याच्यामुळे मग एक महिना झाला कंटिन्यू ब्लॉग वगैरे येत नव्हते, मोबाईल खराब झाल्यामुळे येत नव्हते. इकडे त्यांनी आरोही बसले, इकडे तनिष्का बसले, तिकडे समोर तन्मय उभा आहे. तर फायनली काल मी आयफोन घेतलाय. तर आयफोन कोणता घेतला, iPhone 14pro max हा मोबाईल घेतलाय. आणि त्याचा छोटासा व्हिडिओ म्हणजे त्याच्यामध्ये आता मी चालू केला आणि त्याच मोबाईलमध्ये मी हा ब्लॉग बनवते. तर मी दाखवता येणार नाही मला, पण मी जो काल रील्स बनवली व्हिडिओची, तर ती रील्स मी ॲड करते, ती तुम्ही बघा. ओके.
तर बघितला तुम्ही तो छोटासा व्हिडिओ रील्सचा. तर तो मोबाईल घेतला iPhone 16 Pro Max त्यांनी घेतला आहे. तर मी त्यांना सांगितलेलं iPhone 16 plus घ्या म्हणून, तर त्यांनी 16 Pro Max घेतला, 14 Pro Max घेतला, iPhone 14 Pro Max हा घेतला. तर कलर वगैरे मस्त आहे, छान आहे, तुम्ही तर बघितलंच. आणि माझं खूप दिवसापासूनची इच्छा होती मला आयफोन घ्यायचा म्हणून, पण आयफोन घ्यायचा म्हणजे इतकं पण नाही की iPhone 14 Pro Max घेईल असं नव्हतं. iPhone 16 plus ही माझी घ्यायची इच्छा होती, पण त्यांनी घेतला iPhone 14 Pro Max. आणि आई शपथ असला भारी मोबाईल आहे ना, सिरियसली मला इतका फोन आवडला आहे की काय सांगू तुम्हाला, मी सांगू नाही शकत इतका मला फोन आवडला आहे. आणि खूप म्हणजे खूप भारी आहे मोबाईल. कलर वगैरे गोल्डन कलर आहे त्याचा आणि साईडची जी बॉर्डर आहे ना एक नंबर आहे. आणि असं हातामध्ये जेव्हा त्यांनी आणला ना, म्हणजे झालं काय माहिती आहे, त्यांनी 6 वाजता मोबाईल घेऊन आले, म्हणजे दुपारीच गेलेले, 6 वाजता फोन घेऊन आले मोबाईल. आणि मुलांना जायचं होतं शाळेमध्ये, काय करायला, तर मुलांना स्कूलमध्ये जायचं होतं, सॉरी ट्युशनला जायचं होतं. त्याच्यामुळे मुलांना पण एवढे एक्सायटेड होते मुलं पण, तनिष्का, आरोही आणि मी पण आणि तन्मय पण. तर मोबाईल बघण्यासाठी खूप एक्सायटेड होतो आम्ही, पण ते बोलले नाही. आणि गिफ्ट पॅक करून आणलं होतं, तुम्ही तर बघितलंच व्हिडिओमध्ये, गिफ्ट असं पॅक करून आणलं होतं. धड त्याला बघायला पण येणार की बाबा आता कोणता मोबाईल आहे, कसला कलर आहे, काय काहीच कळत नाही, कारण मला रील्स बनवायची होती आणि मुलांना जायचं होतं ट्युशन क्लासला. मग त्याच्यामुळे तो बराच टाईम लागला बघायला.
कधी आणल्यावर?
तर 9:30 वाजता नंतर आम्ही त्याचं ओपनिंग केलं.
5 वाजता.
9:30, 9:30 वाजता ओपनिंग केलं आणि त्याच्यानंतर बघितला. आणि मोबाईल हातात घेतल्याच्या नंतर जी एक फिलिंग असते ना आयफोनची, खरंच यार, खरंच आयफोन तो आयफोनच. मी आज बोलते, मी पहिल्यांदाच आयफोन घेतला आहे आणि पहिल्यांदाच कोणा हातामध्ये पण आयफोन घेतलेला. पण सिरियसली आयफोन तो आयफोनच असतो हे मला काल कळालं मोबाईल जेव्हा हातात घेतला तेव्हा. कारण आपण किती माझा सॅमसंगचा मोबाईल पण जो आहे ना तो 55,000चा मोबाईल, जेव्हा लॉन्च झाला न्यू तेव्हा मी घेतलेला 55,000चा. तर तो फोन तेव्हा पण आनंद झालेला, पण हा आयफोन जो हातात आला ना तर आयफोन म्हणजे आनंद झाला ना तो एक वेगळाच आनंद होता. सिरियसली भारी वाटलं. आणि ह्यांचं सांगायचं म्हटलं तर ह्यांनी माझी आत्तापर्यंतची लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत अशी कुठलीच इच्छा माझी अपुरी ठेवलेली नाही आहे. म्हणजे मला जे पाहिजे ते त्यांनी मला घेऊन दिलेलं आहे किंवा ती माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे नवरोबाला पण आमच्या खूप खूप thank you, धन्यवाद. खरंच खूप भारी वाटतंय आयफोन आल्याबद्दल, खूप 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 भारी वाटतं. तर हा ब्लॉग आजचा जो आहे तो आयफोन घेतला हे तुम्हाला सांगायचं होतं म्हणून हा ब्लॉग बनवला. आणि उद्यापासून मी कंटिन्यू ब्लॉग बनवेल, कारण मोबाईल आलेला आहे, आता काही टेन्शन नाही मला मोबाईलचं. आता मी कंटिन्यू ब्लॉग बनवेल. ओके, तर चला हा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि उद्यापासून डेली रुटीनचे ब्लॉग मी चालू करते. ठीक आहे. तनिष्का पण खूप खुश झाले माहिती आहे, म्हणजे आयफोन बघून तनिष्का खूप खुश झाले, आरोही खुश झाले, प्लस तन्मय खुश झालाय. आणि मी माझं तर काही विचारूच नका, कारण मोबाईल माझा आहे म्हटल्याच्या नंतर तुम्ही बोलतात ना एक अंदाज लावू शकतात की मी किती खुश झाले असेल, कारण आयफोन आयफोनच असते, ब्रँड ब्रँडच खरंच. आणि 3 कॅमेऱ्याचा घेतला आहे, मला 2 कॅमेऱ्याची इच्छा होती पण नवरोबाने 3 कॅमेऱ्याचा घेतला, म्हणजे अनपेक्षित होतं ते माझ्यासाठी, ते झालं. पण ठीक आहे नवरा. ओके चला हा ब्लॉग इथे थांबवते. उद्यापासूनच्या डेली रुटीनचे ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता घर वगैरे साफसफाई करायला आले, श्रावण महिना चालू होणार आहे, त्याच्या अगोदर भरभरून असं नॉनव्हेज खायचं आहे आम्हाला.
भरून भरून किती खाणार, भरून भरून.
<laughs> भरभरून असं नॉनव्हेज खायचं आहे. आता ते का म्हणजे अजून कॅलेंडर बघितलं नाही कधी चालू होणार आहे. आज संडे होता तरी पण मी बनवलं नाही, ज्योतिबाचा वार असतो आमचा कुलदैवतेचा, त्याच्यामुळे मी बनवलं नाही. पण आता उद्या पण नाही बनवू शकत, उद्या सोमवार आहे, बहुतेक मंगळवार आणि बुधवार 2 दिवस एकदम टकचून नॉनव्हेज खाणार आणि त्याच्यानंतर श्रावण महिना पाळणार. साफसफाई वगैरे करायची, घर खूप घाण झालं, एक महिना झाला साफसफाई केला, खूप म्हणजे इतकं घाण नाही झालेलं पण थोडंसं दिसतंय, दिसतंय म्हणजे दिसत पण नाही पण मला असं वाटतंय <laughs> असं. तर ठीक आहे चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.